लाखहून अधिक दिव्यांग श्रावणबाळ योजनेतल्या आणि बऱ्याचशा अशा लोकांची पेन्शन बंद झालेली आहे मित्रांनो, हे तुम्हाला पण माहित असणारच आहे.
One case center.
त्या कारणामुळेच गेल्या सहा ते सात महिन्यापासून बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे येणं बंद झालेलं आहे. याच्या मागचं काय कारण आहे आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ छोटासा असणार आहे पण महत्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप कुणीही करायचं नाही. आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणं बंद झालेलं आहे. याच्या मागचं कारण काय आहे हे बहुतेक लोकांना माहित आहे, तरी सुद्धा या गोष्टीकडे बरेचसे लाभार्थी दुर्लक्ष करत आहेत. असे छोटे छोटे कारण आहेत की त्या कारणामुळे तुमचे पैसे येणं बंद झालेले आहेत. ते कारण काय असू शकतात हेच आज जाणून घ्यायचं आहे. तर मी आहे तुमचा मित्र राजू पवार. माझा नमस्कार सगळ्यांनी स्वीकार करावा अशी विनंती आहे आणि व्हिडिओला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, माझ्यापर्यंत ज्या केसेस या दोन ते चार दिवसामध्ये आलेल्या आहेत त्या केसेसनुसार मी तुम्हाला त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. जी लोक माझ्याकडे आलेले आहेत यांच्याकडे आधार कार्ड दोन आहेत, अकाउंट सुद्धा दोन आहेत. तर यांच्या नावामध्ये मिस्टेक झालेली आहे म्हणून यांची पेन्शन गेल्या सात महिन्यापासून बंद आहे. कदाचित काही लोकांचं असं हे असेल की त्यांच्याकडे दोन आधार कार्ड आहेत आणि मॅक्सिमम लोकांकडे एकच आधार कार्ड आहे पण खाते क्रमांक दोन ते चार आहेत. मग अशा लोकांनी करायचं काय आहे? बघा मित्रांनो, तुमचं डीबीटी ऍक्टिव्हेट आहे का नाही हे सर्वप्रथम बघणं गरजेचं आहे. आणि तुम्ही बोलता की आमचे डीबीटी ऍक्टिव्हेट आहे तरी सुद्धा पैसे येत नाहीत, असं नाही होऊ शकत. जर डीबीटी ऍक्टिव्हेट असेल तर तुम्हाला पैसा मिळणारच, जर डीबीटी ऍक्टिव्हेट नसेल तर पैसा येणारच नाही. मग डीबीटी ऍक्टिव्हेट न हो न होण्यामागचे कारण आज जाणून घ्यायचे आहे. बघा, तुमच्या आधार कार्डमध्ये काही ना काही मिस्टेक असणार आहे. मोबाईल क्रमांक तुमच्या आधार कार्डशी लिंक नसणार आहे, बरोबर? आणि खात्याशी म्हणजे खाते क्रमांकाशी तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक लिंक नसेल आणि तुमच्या नावामध्ये जर कुठे ना कुठे मिस्टेक आढळली तर तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. असे छोटे छोटे कारण आहेत, त्या कारणामुळेच तुम्हाला पैसे येणं बंद झालेलं आहे. मग याविषयीची चौकशी करायची कुठे? तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणा, जिल्ह्याच्या ठिकाणी तहसील कार्यालय जिथे आहे त्या ठिकाणी जायचं आहे. त्यामध्ये एक तुम्हाला संजय गांधी निराधार विभाग हे ऑफिस मिळेल. या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येचं निवारण जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या लोकांना प्रश्न व्यवस्थित समजेल असा प्रश्न त्यांना करायचा आहे. तुमचे पैसे किती दिवसापासून अडकलेले आहेत हे त्यांना सांगायचं आहे. आणि तुम जेव्हा तुम्ही ही योजना चालू केलेली होती त्यावेळेस जे जे तुम्ही डॉक्युमेंट्स दिले होते तेच डॉक्युमेंट्स तिथे घेऊन जायचे आहेत. तुम्ही हे काम नक्की करा, तुमची पेन्शन सुरू होऊन जाईल. जर व्हिडिओ नाही समजला तर खाली कमेंट करा, तुम्हाला कमेंट मार्फत सुद्धा माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला छोटासा व्हिडिओ. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.